टिटवाळा हे ठाणे जिल्ह्यात वसलेले कल्याणजवळचे एक शहर आहे. टिटवाळा हे सिद्धिविनायक महागणपती मंदिरासाठी प्रसिद्ध आहे, जिथे गणेश चतुर्थी आणि अंगारकी संकष्ट चतुर्थीच्या शुभ दिवसांमध्ये हजारो भाविक भक्त दर्शनासाठी येत असतात. मात्र टिटवाळ्यामधील रस्ते, पाणी, पार्किंग, फुटपाथ, सरकारी दवाखाना ह्या नागरी सुविधांचा अभाव तसाच आहे. टिटवाळा पश्चिमेकडील मांडागाव ते वासुंद्री रोडची गेली तीन वर्षांपासून अवस्था अतिशय दयनीय आहे. तर सावरकर नगर, चार्म हाईट्सकडे जाणाऱ्या रस्त्यांचं गटारात रूपांतर झाले आहे. टिटवाळा स्टेशन पूर्वेकडे तर अक्षरशः छोट्या गल्लीतून नागरिकांना जीव मुठीत धरून रोज जावे लागते. त्यात रिक्षावाल्यांची आणि फेरीवाल्यांची दादागिरी. फेरीवाले जर राजसोरपणे सांगतात की आम्ही तर हप्ता देतो. या सर्व कारभारावर अंकुश राहिला नसल्याने टिटवाळा शहरातील मांडा गावातील लोकांचे राहणीमान अतिशय कष्टी, उदासीन झाले आहे. त्यात परप्रांतीयांचे लोंढेच्या लोंढे टिटवाळा, बनेली, नांदप, घोटसाई, वासुंद्री या परिसरात वाढत असून पिण्याच्या पाण्याचे प्रश्न, महागाई, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न सुद्धा उपस्थित होत आहे. टिटवाळ्यातील स्थानिक लोकप्रतिनिधींनी या विषयाकडे ग्राम गांभीर्याने लक्ष देणे गरजेचे आहे.